पोलीस प्रशासन, दोनच मुद्दे आहे, जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला घंटी पण वाजू नका काय. अध्यक्ष महोदय, पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये मी काही खूप मोठे मोठे मुद्दे घेणार नाहीत. जे टीव्हीवरती मुद्दे येतात, कोणत्या काय ललित पाटील असेल, कोण सेमता काय, असे मोठे मोठे मुद्दे येतात, त्याच्यावरती मोठा इश्यू होतो अध्यक्ष महोदय. पण आमच्या शेतकऱ्यांचं देखील पोलीस प्रशासनाकडे खूप मोठी तक्रार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ज्या इलेक्ट्रिक मोटर असतात, धरणाच्या कॅनलमधनं पाणी उपसा करणाऱ्या किंवा धरणातून वगैरे, त्या इलेक्ट्रिक मोटरी चोरीचं इतकं मोठं प्रमाण आहे अध्यक्ष महोदय. पोलिसांचं साफ दुर्लक्ष आहे. मी मध्यंतरी आमसभा घेतली माझ्या राहुरीमध्ये आणि आमसभेमध्ये एका सरपंचाने तक्रार मांडली की बाबा माझ्या गावामध्ये चेडगाव म्हणून गाव आहे राहुरी तालुक्यातलं, किंवा गेल्या वर्षभरामध्ये 30 मोटरी चोरी गेल्यात शेतकऱ्यांनी, 30. हे वाटतं खरं हायलाईट बातमी होणार नाही, पण त्या शेतकऱ्यासाठी खूप मोठी बाब आहे अध्यक्ष महोदय. त्या राज्यातला शेतकरी एवढा अडचणीमध्ये असताना कायदा सुव्यवस्था देखील त्याला संरक्षण देऊ शकत नाही, पण तिथं आणखीन गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, मी पोलीस इन्स्पेक्टर तिथं होते, त्यांना म्हटलं काय चाललंय, म्हटलं 30-30 मोटर वर्षभरामध्ये चोरीला गेल्यात आणि तुम्ही काय करताय? अध्यक्ष महोदय, काय उत्तर द्यावं पोलीस इन्स्पेक्टरनी? मला म्हणे आमदार साहेब हे सगळे बोलतात, हे सगळे वेग बोलतात म्हणे शेतकरी. माझ्याकडे लगेच तरी टेक्निकल कागदोपत्री उत्तर द्यायला सुरुवात केली. म्हटलं थांबा, म्हटलं उद्या आपण त्या गावामध्ये जाऊ. मी जरा अधिवेशनात आलो, PI तिथं अध्यक्ष महोदय गेले, 30 लोकांनी त्यांच्याकडे लिखित दिलं आणि असे अध्यक्ष महोदय पोलीस प्रशासन असे उत्तर देणार शेतकऱ्याला. कापूस अध्यक्ष महोदय चोरी होतो, पिकं चोरी जातात, केबल चोरी जाते, मोटर चोरी जातात आणि अक्षम्य दुर्लक्ष त्या ठिकाणी होतं. फक्त मात्र माझ्या या मतदारसंघामध्ये माझ्या राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अध्यक्ष महोदय गेल्या मी आमदार झाल्यापासून 8 पोलीस अधिकारी बदलले.
कन्क्लूड.
नाही नाही अध्यक्ष महोदय, थांबा, शेवटचाच मुद्दा आहे. आणि अध्यक्ष महोदय, 2 पोलीस अधिकारी जे निलंबित झाले ते धार्मिक काहीतरी वाद झाला, थोडंसं धार्मिक इश्यू आला की लगेच पोलीस अधिकारी निलंबित होतो, पण मात्र शेतकऱ्याचं का त्या ठिकाणी दुर्लक्ष. मात्र एखादा पोलीस अधिकारी इतका अरोगंटली शेतकऱ्याबद्दल बोलतो तो निलंबित होत नाही, मात्र धार्मिक काही इश्यू झाला की मात्र लगेच अधिकारी निलंबित होतात. अध्यक्ष महोदय, शेतकरी पण तेवढाच महत्वाचा आहे. या शासनाचं शेतकऱ्याकडे अक्षम्य